काळातले, अनागत काळातले आणि वर्तमान काळातले त्रिरत्न बुद्ध, धम्म, संघ या सर्वश्रेष्ठ त्रिरत्नांना अत्यंत श्रद्धापूर्वक त्रिवार अभिवादन करतो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही विचारांना त्रिवार वंदन करतो. आपणा सर्वांस प्रणाम आणि वंदन करतो. या ठिकाणी आपण बघितलं की नामरूप काय आहे, स्कंद काय आहेत नामाचे अर्थात मनाचे, उपादान स्कंद कसे होतात आणि या सगळ्या भवचक्राला गती देण्यासाठी जे सडायतन म्हणजे सहा आयतन आतले आणि सहा आयतन बाहेरचे कोणत्या पद्धतीने हे भवचक्राला गतिमान करतात, तर प्रतित्य समुत्पाद प्रमाणे नामरूप पचाये सळायतन, सळायतन पचाये फस्सो, फस्स पचाये वेदना, वेदना पचाये तण्हा, तन्हा पचाये उपादान, उपादान भव पचाय भव, भव पचाय जाती, जाती पचाय जरा मरणं शोक परिदेव दुःख दोमनस्स पायासा संभवंती, एवमेतस्य केवलस्य दुःखखंदस्य समुदय होती. या पद्धतीने दुःख स्कंदाचा समुदय करणारं हे नामरूप आहे, उपादान आहे. उपादानाला सोबत सळायतन, सहा आयतन अर्थात ज्ञानेंद्रिय आतले आणि सहा सळायतन बाहेरचे, अशा पद्धतीने बारा सळायतनावर हा परपंच चालतो. ज्ञानेंद्रिय पालीमध्ये भगवंताची अमृतवाणी, मधुर अमृतवाणी आहे की चक्कुच्च पजानाती रूपंच पजानाती यं तदुभयं पटिज्ज उपजति तंच पजानाती गानंच पजानाती गंधंच पजानाती यं चदुभयं पटिच्च उपज्जति तंच पजानाती सोत्तंच पजानाती सद्धंच पजानाती यं तदिं उपज्जति संयोजनं तंच पजानाती कायंच पजानाती होट्टब्बच पजानाती यं तदुभयं पटिच्च उपज्जति तंच पजानाती मनच्च पजानाति धम्मेंच पजानाति यं उपज्जति संयोजनं तंच पजानाति. अर्थात डोळ्याने रूप बघतो, चांगलं आहे किंवा वाईट आहे तिची प्रतिक्रिया करतो, राग द्वेषाची निर्मिती होते. कानाने शब्द ऐकतो, चांगला किंवा वाईट या पद्धतीने चांगला असेल तर आसक्ती, वाईट असेल तर दूर करण्याची आसक्ती, राग द्वेष क्लेश वाढवतो. त्याच पद्धतीने जिभेने गंध घेतो, नाकाने गंध घेतो, चांगला वाईट पुन्हा प्रतिक्रिया. तद्वतच जिभेने रसाची चव बघतो, पुन्हा तीच चांगली किंवा वाईट तृष्णेची प्रतिक्रिया. स्पर्श कायेने करतो, तीच प्रतिक्रिया स्पर्शाशी कायेसी आणि मनाने चिंतनाशी. या पद्धतीने हे सळायतन पच्चाय फस स्पर्श निर्माण होतो. डोळ्यांनी पाहताच, कानाने ऐकताच, नाकाने गंध घेताच, जिभेने चव घेताच, शरीराने स्पर्श करताच आणि मनाने चिंतन करतात. कर केल्यास बरोबर प्रतिक्रिया आणि ती हे सगळं दुःख वाढवते, दुःख स्कंदाची निर्मिती करते. या पद्धतीने प्रतिक्रिया करत असताना अत्यंत सावध जागृतपणे आपण सजग राहून हे सगळं टाळून आपण कमीत कमी दुःखमुक्तीच्या मार्गाला स्पर्श करू शकतो. याची सराव आणि प्रॅक्टिस करून आपण अगदी निब्बाणाकडे जाऊ शकतो. तात्विक आणि प्रॅक्टिकल प्रायोगिक असा हा भगवंताचा उत्तम धम्म आहे. उत्तम अमृतवाणी ऐकली, सर्वांना आवडली असेल. धन्यवाद, धन्यवाद. Thank you.